आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
भरधाव वेगात बुलेट चालविणाऱ्या विरुद्ध सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सेलू शहरातील रायगड कॉर्नर ते रेल्वे स्थानक रोडवर शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून ते लक्कडकोट मार्गे तहसील कार्यालयासमोर 1 मे गुरुवार रोजी रॉयल इनफिल्ड दुचाकी वाहन बुलेट क्रमांक MH 22 AH 4533वर 3 जण बसून हायगायने निष्काळजीपणे भरधाव वेगात बुलेट चालवून आरडाओरड करून सायलेन्सर फायरिंगचा मोठा आवाज करीत सार्वजनिक ठिकाणी शांतता भंग करून मानवी जीवित सुरक्षा धोक्यात येईल अशा प्रकारे बुलेट चालवून पोलिसांना पाहून पळ काढणाऱ्या आदित्य अशोक टाक, प्रेम शिरसाट, गणेश या तिघांविरुद्ध सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या आदेशाने पोलीस हवालदार सुरेश पुलाते यांच्या फिर्यादीवरून सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक 210/2025, कलम 281, 125 BNS 2023नुसार गुन्हा दाखल करून आरोपी आदित्य टाक यास ताब्यात घेण्यात आले आहे. हमाल माथाडी कामगारांच्या विविध मागण्यासाठी काम बंद आंदोलन. मराठवाडा हमाल माथाडी मजदूर युनियन लालबावटा संघटनेच्या नेतृत्वाखाली परभणी जिल्ह्यातील शासकीय गोदामातील नोंदणीकृत हमाल माथाडी कामगारांनी आपल्या विविध प्रलंबित मागण्यासाठी आज दिनांक 2 मे शुक्रवार रोजीपासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू करून आज दुपारी 1 वाजता परभणी जिल्हाधिकारी यांना मागणीचे निवेदन देण्यात आले. राज्य व केंद्र शासनाकडे प्रलंबित असलेले 29 महिन्याचे फरक बिल तत्काळ अदा करण्यात यावे, माथाडी मंडळाच्या लेव्ही दरात वाढ करावी, माथाडी बोर्डाने खंड 32 अन्वये जारी केलेली रद्दवाढ लागू करावी यासह अन्य मागण्यासाठी आजपासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू करण्यात आले आहे. काम बंद आंदोलनात मराठवाडा हमाल माथाडी मजदूर युनियन लालबावटा जिल्हाध्यक्ष कॉम्रेड शेख अब्दुल, गोदाम मुकादम शेख शारेख, सय्यद रशीद, उत्तम बेले, शेख युनुस, अहमद खान, सय्यद तुराब, शेख गौस, शेख सिकंदर, फेरोज चाऊस, शेख उस्मान, सय्यद समीर, शेख कलीम, शेख महमूद यांच्यासह हमाल माथाडी कामगार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्लास्टिक कॅरी बॅग व प्लास्टिक ग्लास वापरणाऱ्या 2 दुकानावर मनपाची कारवाई. वापरास प्रतिबंध असलेल्या प्लास्टिक कॅरी बॅग व गिलास दुकानात आढळून आल्याबद्दल परभणी महानगरपालिकेच्या पथकाने आज दिनांक 2 मे शुक्रवार रोजी 2 दुकानावर कारवाई करीत 10,000 रुपयांचा दंड वसूल केला.
परभणी महानगरपालिकेच्या प्रभाग समिती क अंतर्गत कार्यरत पथकाने प्रतिबंधात्मक प्लास्टिकच्या अनुषंगाने शुक्रवारी 11 दुकानाची तपासणी केली. या तपासणीमध्ये पथकास दोन दुकानामध्ये वापरास प्रतिबंध असलेल्या कॅरीबॅग व प्लास्टिकचे गिलास आढळून आले. पथकाने संबंधित दुकानदारांना प्रति 5,000 रुपये दंड आकारून दोन आस्थापनाकडून 10,000 रुपयांचा दंड वसूल केला. प्रभाग समिती क च्या सहाय्यक आयुक्त प्रिया गोरखे यांच्या नियंत्रणात मुख्य स्वच्छता निरीक्षक मेहराज अहमद, स्वच्छता निरीक्षक श्रीकांत कुरा, मुकादम शशी लहाने, अब्दुल रशीद आदी कर्मचाऱ्यांनी सदर मोहीम राबवली. परभणी शहरातील सर्व व्यावसायिक आस्थापना व नागरिकांनी प्रतिबंधात्मक प्लास्टिकचा वापर करू नये, असे आवाहन परभणी महानगरपालिकेचे आयुक्त धैर्यशील जाधव यांनी केले आहे. साईबाबा बँकेच्या वतीने हज यात्रेकरूंचा सत्कार. हज यात्रा 2025साठी सेलू शहरातून हज यात्रेसाठी जाणाऱ्या हज यात्रेकरूंचा सत्कार साईबाबा बँकेच्या मुख्य कार्यालयात आज दिनांक 2 मे शुक्रवार रोजी करण्यात आला. यावेळी साईबाबा बँकेचे संस्थापक अध्यक्ष तथा सेलू नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष हेमंतराव आडळकर, माजी नगराध्यक्ष पवनराजे आडळकर, साईबाबा बँकेचे उपाध्यक्ष चंद्रशेखर नाना मुडावेकर, संचालक दत्तराव आंधळे, शेख इम्रान, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रामराव राळाने, माजी नगरसेवक सय्यद मुश्ताक भैया, खाजाभाई राज यांची उपस्थिती होती. यावर्षी हज यात्रेसाठी जाणाऱ्या मध्ये सय्यद हकीम कादरी, हकीम बागबान, हनीफ ईशानी, सय्यद रियाजभाई, शेख अर्शद, सोफियान मोदी यांना मक्का मदिनाचे छायाचित्र, शाल, पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. सत्कार कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व्यवस्थापक संतोष होगे यांनी केले, तर आभार साईबाबा बँक मानवतचे व्यवस्थापक पठाण निसार यांनी केले. सत्कार कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अविनाश आडळकर, सुनील आडळकर, प्रितेश जोशी, गजानन झुटे, उमेश खरावणे, मरडी अजय यांनी प्रयत्न केले. पालम शहरात वक्फ संशोधन बिल रद्द करण्याची मागणी. आज दिनांक 2 मे शुक्रवार रोजी पालम शहरातील मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने पालम तहसीलदार मार्फत देशाचे राष्ट्रपती यांना वक्फ संशोधन कायदा रद्द करण्याच्या मागणीचे निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की वक्फ सुधारणा विधेयक 2025 रद्द करावे. दिलेल्या निवेदनावर शेरखान पठाण, तबलिगी अमीर जमात उपाध्यक्ष असद खान पठाण, अकबर खान पठाण, मुदस्सिर मौलाना, शाहनवाज मौलाना, रफीक मौलाना, सादिक मौलाना, आसिफ मौलाना, सलमान खान पठाण, शेख गौसुद्दीन, अनीस भाई कुरैशी, यहिया चौस, नूर खान पठाण, अबरार काझी, रियाज खान पठाण, इरफान कुरैशी, शेख गणी यांच्या स्वाक्षऱ्या आहे.
मानवत शहरात वक्फ बिलाच्या निषेधार्थ राष्ट्रपतींना निवेदन. ऑल इंडिया मुस्लिम वक्फ बोर्डाच्या वतीने केंद्र सरकारच्या प्रस्तावित वक्फ सुधारणा विधेयकाचा निषेध नोंदविण्यासाठी मानवत तहसीलदार मार्फत राष्ट्रपती यांना आज दिनांक 2 मे शुक्रवार रोजी निवेदन देण्यात आले. यावेळी मानवतचे मुस्लिम धर्मगुरू आणि स्थानिक नेते उपस्थित होते. यामध्ये मौलाना मुजाहिद, हाफिज लतीफ, मौलाना असलम, हाफिज अकबर, मौलाना असलम काझी, हाफिज अयाज, हाफिज अब्रार, उमर कुरेशी यांचा समावेश होता. याचबरोबर माजी नगरसेवक शेख रहीम बागबान, न्यामत खान व सगीर खान यांनीही सहभाग नोंदविला. या निवेदनाच्या माध्यमातून केंद्र सरकारचा निषेध नोंदवत मुस्लिम समाजाच्या भावनांना सन्मान राखावा अशी मागणी करण्यात आली. सेलू शहरात चोरट्या मार्गाने अवैध वाळूची विक्री सर्रास. खानदेशातील म्हणणं आहे की "दीदों में कोंब फुटे क्या", याचा अर्थ असा होतो की कोणाला काहीच दिसत नाही. अशीच अवस्था सेलू तालुक्यातील महसूल प्रशासनाची झाली असून सेलू शहरात रात्री 10 वाजेनंतर वाळूची अवैध वाहतूक करणारे चोरट्या मार्गाने अवैध वाळूची सर्रास विक्री करून गरजू लोकांकडून अव्वाच्या सव्वा भावाने विक्री करून अवैध मार्गाने लाखो रुपयांची अवैध कमाई करताना दिसत आहे. विशेष बाब म्हणजे वाळूची अवैध वाहतूक करणारे सर्वच वाहने शोरूममधून आणलेले नवीन असून एकही वाहनावर नंबर प्लेट नसून सर्व वाहने विना नंबर प्लेट आहे. महसूल प्रशासनाच्या अधिकारी सोबतच उपप्रादेशिक परिवहन अधिकारी, कर्मचारी सोबतच सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांच्या दीदों में कोंब फुटल्याचे दिसून येत आहे. याबाबत अवैध वाळू वाहतूक करणाऱ्यांना विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की आमचा कुणीही काही वाकडा करू शकत नाही, कारण आम्ही अवैध मार्गाने कमवलेल्या पैकी अर्धा हिस्सा महसूल व पोलीस प्रशासनाला देऊन अवैध धंदा करतो, असे सांगितले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.